तिन्ही कामं अतिशय म्हणजे असं समजा की जीवावर उदार होऊन करावं लागतात. त्यामध्ये त्या व्यक्तीला, त्या संस्थेला किंवा त्या सगळ्या मित्रांना जीवाला धोका असतो. घरची परिस्थिती अतिशय साधारण असल्यानंतर हे सगळे लोक ते काम करतात, हे लक्षात घ्या. मी आतापर्यंत बरेच कामं पाहिले, त्यामध्ये ह्या सगळ्यांची आर्थिक अडचणी फार मोठ्या प्रमाणात असतात, त्यानंतरही ते धर्माचं काम करतात. मी यांना धर्मयोद्धा नाव दिलेले. ह्या तीन काम करणारे खास जे आहेत. मी माझी ओळख पण सांगतो. मी नंदकिशोर भावसार, नाशिक. आपण नाशिक जिल्ह्यातील 1000 देवस्थान एकत्र केले. त्यामध्ये तीन कामं करतो. एक, संध्याकाळी 7 वाजेला प्रत्येक देवस्थानमध्ये आरती. तुम्ही जर पोस्ट पाहत असेल, आपल्या ग्रुपला मी टाकत होतो. दोन, आपल्याला मंदिरात जायला जमत नाही, आपण घरी आहात, घरी दिवाबत्ती करायला सांगा घरच्यांना 7 वाजेलाच. 7ची वेळ ही सगळ्यात लक्षात ठेवा. तीन, आपण बाहेर आहे, गाडीत आहे, मग त्यावेळेला विश्वास रेडिओ म्हणून नाशिकचा जो रेडिओ आहे त्याच्यावर शुभं करोती संध्याकाळी त्याला विरोध करण्यासाठी एकत्र आलो.
लखन कुठे? लखन तुम्ही उभे राहा मागे.
मित्रांनो, हे लक्षात घ्या. एक मिनिट, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
राहा, उभे राहा.
भारतामध्ये सर्व ठिकाणी ह्याच पद्धतीने लँड जिहाद करण्यात आलेला आहे. थोडा थिडका नाही, वक्फ बोर्डच्या माध्यमातून काही लाख एकर जागा ताब्यात घेतलेली आहे.
जय शिवाजी, जय श्रीराम.
ठिय्या आंदोलन दिंडोरी.
आज या ठिकाणी मौजे पालखेड सर्वे नंबर 326च्या शेजारी कब्रस्तानचं अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सदरची गोष्ट अनेक वेळा निदर्शनास आणून देण्यात आलेली आहे, परंतु गटविकास अधिकारी यांनी सदर अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केलं. शासनाने दिलेल्या जागेवरती कब्रस्तान न करता की काही पंचायत समितीची जागा आहे त्याच्यावरती अतिक्रमण आणि अशा पद्धतीचं अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला शासनाने जागा दिलेली आहे अशाच ठिकाणी कब्रस्तानचं बांधकाम व्हायला पाहिजे. शासनाची 20 लाख रुपये खर्च करून चुकीच्या जागेवरती बांधकाम करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा 20 लाख रुपयाचा निधी प्रशासनातील या अधिकाऱ्यांच्या पगारामधून वसूल करावी अशा पद्धतीची मागणी आमची महाराष्ट्राच्या सरकारकडे आहे. महसूल मधल्या अधिकाऱ्यांच्या वरती कारवाई करावी अशी मागणी आमची महसूल मंत्र्यांकडे आहे. आणि जोपर्यंत आम्हाला अशा पद्धतीचं आश्वासन मिळत नाही, आज ज्या ठिकाणी कब्रस्तान आहे महसूल मधला जो भोंगळ कारभार याच्या माध्यमातून आज समोर आलेला आहे. महाराष्ट्राचे महसूल मंत्री अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना ज्या ठिकाणी कब्रस्तान आहे त्याला सर्वे नंबर देखील दिला गेला नाहीये. म्हणजे किती डोळे जा आज हिंदुत्ववादी सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आलेलं असताना आपण बघतोय की या जिहादाच्या माध्यमातून आणि त्याचे लाड पुरवणाऱ्या प्रशासनाच्या माध्यमातून आज चुकीच्या ठिकाणी कब्रस्तानचं काम चालू आहे. आमची मागणी आहे की तुम्हाला जी जागा दिली त्या ठिकाणी तुम्ही कब्रस्तान करायला पाहिजे. अशा पद्धतीचं अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यामुळे ज्या ठिकाणी हे कब्रस्तान बांधण्यात आलेलं आहे, 20 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. हा 20 लाख रुपयाचा निधी शासनाने त्या महसूलच्या अधिकाऱ्याच्या पगारामधून वसूल करायला पाहिजे. गावकऱ्यांच्या भावनांशी खेळू नका.
हिंदूंच्या भावनांशी खेळू नका. गावकरी ग्रामपंचायत जेव्हा आपल्याला सांगते तेव्हा ग्रामपंचायतीने ऐकायला पाहिजे, ग्रामपंचायतीचं प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी ऐकायला पाहिजे. आपला देश संविधानावरती चालतो आणि संविधानाने आपल्याला ग्रामपंचायत दिलेली, संविधानाने आपल्याला सरपंच दिला आहे, संविधानाने आपल्याला नगरपालिका दिली आहे, संविधानाने आपल्याला नगर परिषदा दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे जर आमच्या सरपंचाचं ऐकत नसाल, आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं जर तुम्ही ऐकत नसाल तर आम्ही तुम्हाला खुर्च्यांमध्ये बसू देणार नाही. आणि त्यामुळे ह्या ठिकाणी जे पोलीस अधिकारी इथं थांबलेले आहेत, माझी त्यांना विनंती आहे की मी या ठिकाणी रस्त्यावरती कशासाठी उतरलेली आहे की नाक कान डोळे बंद करून प्रशासन त्यांच्या खुर्चीमध्ये बसून मस्तवाल पद्धतीने काम करत आहे. अशा प्रशासनाला ऐकू यावं, अशा प्रशासनाचे डोळे उघडावे आणि अशा प्रशासनाला दिसावं आणि अशा प्रशासनाला जागेवरती आणण्यासाठी आज आम्ही रस्त्यावरती उतरलेला आहोत. आणि म्हणून पोलीस प्रशासनाने सदर अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी बोलावं. पंचायत समितीमधले कोण अधिकारी असतील, गट विकास अधिकारी कोण असेल ज्यांनी यांना पाठीशी घातलेला आहे, तो गट विकास अधिकारी जर इथं आलं नाही तर आम्ही हा रस्ता रोखू आणि त्यामुळे होणारा ट्रॅफिक जाम आणि त्याला पुढच्या परिणामांना प्रशासन जबाबदार राहील याची नोंद प्रशासनाने घ्यावी. एवढं सांगते. आम्ही ह्या ठिकाणी आता आंदोलनाला सुरुवात करत आहोत. मी वाट बघते की
उचललं म्हणजे हा काय विषय हिंदू आणि मुसलमानचा आहे का? त्या पोलीस प्रशासनाला मी माझं म्हणणं आहे की तुम्हाला एक वर्षापासून याची माहिती होती, तुम्ही वरती काय माहिती पाठवली, हा बी विषय आहे. आणि वेळोवेळी हिंदू कार्यकर्त्यांना दिंडोरीच्या पोलीस प्रशासनाचा पुरेपूर उपयोग करण्यात आलेला आहे. पण आज आम्ही हिंदू रणरागिणी देवयानी ताईच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करतो की ज्या जमिनीवरती ज्यांनी अतिक्रम केलं ते काढल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आणि तुम्ही बी एक बी गाडी तिकडनं पास होता कामा नये, कारण हिंदू ज्यावेळेस जागा होतो त्यावेळेस पर्यावरण बी झोपेचं सोंग घेत असतं. पण आम्हाला माहित आहे की त्यांना बी कसं जागा करावं, कारण एकच नारा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
समाजाचे काही समाज सेवक ते आम्ही जवळजवळ अर्धा तास डेंगरे साहेब यांची वाट बघत बसलो. त्यांना फोन केला तर त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले की आम्ही 15-1 मिनिटामध्ये येतोय. जवळपास त्यांनी 2 तास आम्हाला वाट बघायला लावली तरी ते त्या दालनामध्ये उपस्थित नाही राहिले. आम्ही वेळोवेळी प्रशासकाला जागे केले, वेळोवेळी निवेदन दिले तरी त्यांनी काही दखल नाही घेतली. त्यामुळे आपण आज हे आंदोलन रस्त्यावर करत आहोत. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन पालखेड जे आपले बंधू आहेत त्यांना योग्य तो न्याय द्यावा ही नम्र विनंती. जय श्रीराम.
1972 साली ते गाव धरणात गेल्यामुळं त्याचं पुनर्वसन झालं आणि 73ला नवीन गावठाण तयार झालं. त्याच्यानंतर हां तर आणि 1980 साली 16/6/1980 नगर भूमापन तिथे लागू झालं, सिटी सर्वे. त्याच्यामध्ये गट नंबर 326 व 387 ब हे नगर भूमापनकडे वर्ग झाले त्यावेळेस, परंतु त्याची दुहेरी नोंद राहिली, म्हणजे सातबारा पण राहिला आणि सिटी सर्वे पण झाला. त्या दोन्ही गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी व मान्य तहसीलदार, मान्य भूमिलेख अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा आपण करतोय त्याचा. आत्ता परवाच आपली सर्व कार्यकर्त्यांची माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या अनुषंगाने तिथं ते जे काही गट आहेत ते बंद झालेले आहेत आणि आता सर्व गावाला सिटी सर्वे लागू झालेले आहे आणि त्यामुळं तिथं त्या सिटी सर्वेची मोजणी करण्याची गरज आहे. त्याच्याशिवाय ते अतिक्रमण निश्चित होत नाही. त्यासाठी माननीय मुख्य कार्य अधिकारी यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही पण सिटी सर्वेकडे मागणी केलेली आहे आपण का याची तात्काळ मोजणी करून मिळावी. तर असं झालेलं आहे. आणि ते तिथं जे कब्रस्तान आहे ते साधारणतः 40-45 वर्षापासून तिथं कबरी आहेत. तर त्याच्यावर ते अतिक्रमण काढायचं जर असेल तर तिथं सिटी सर्वेची मोजणी झाली पाहिजे, असं त्याच्यामध्ये विषय आहे.
नाही, पण आता त्यांना कब्रस्तानची जागा जी आहे 20 गुंठे जागा जी आहे त्यांना 20 गुंठे जागा जी आहे ही त्यांना देण्यात आलेली आहे आणि ती जागा जी आहे ती ही नाही आहे. तर ह्याच्या बाबतीमध्ये त्यांना जी जागा अलॉट केलेली आहे त्यांना जो गट नंबर जो आहे त्याच्यातला 387 ब आपण जो सांगितलं तर 2 सर्वे नंबर, तर आता वाद जो आहे तो 326च्या शेजारचा आणि ऍक्च्युअल सर्वे नंबर जो त्यांना देण्यात आलेला आहे कब्रस्तानसाठीचा तो आहे 387 ब. तर ह्या विषयाच्या बाबतीमध्ये ह्याच्यामध्ये इतर अधिकारामध्ये देखील त्याची नोंद आहे की ह्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचं देखील त्याच्यामध्ये नाव आहे आणि त्यामुळे या इतर अधिकाराप्रमाणे आपण हा जो महाराष्ट्र शासनाचा गाव नमुना जो आहे त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे आणि ह्याची आपल्याला माहिती आहे, मग ह्याची नोंद देखील आहे. आणि जो इकडचे पदाधिकारी जे गावकरी आहेत आपल्याकडे सातत्याने येत आहेत त्या ठिकाणी जे अतिक्रमण आहे तर ते अतिक्रमण आपण ह्याची मोजणी करून किती दिवसात निष्कासित कराल हे आम्हाला तुम्ही लोकांमध्ये सांगा.
याच्यामध्ये यापूर्वी हो गट विकास अधिकारी यापूर्वी याच्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून चौकशीचे आदेश आले होते. त्याच्यामध्ये आपल्याकडं सहाय्यक गट विकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्या आदेशाला त्यांनी चौकशी केली आणि
काय केली चौकशी, त्यात काय निष्पन्न झालं
त्याच्यामध्ये तो गट जो आहे ते बंद झालेले आहे, त्यामुळे त्याच्यात
असं सांगू नका. हे सोयीस्कर दोन मिनिटं हे उत्तर लपवण्याचं काम तुम्ही करताय. आपण ह्याच्यावरती बोलूया. महसूलमध्ये जी कागदपत्र असतात त्याच्यावरतीच आपण करणार ना. हा, तर तुम्ही मोजमाप कुठल्या ह्याची करणार?
बरोबर
नाशिकमध्ये येऊन करणार का?
नाही नाही आपल्याच त्या गटामध्ये तिथं
मग कुठली करणार? याच गटाची ना. मग तुम्ही का लपून अर्धवट बोलताय? का आम्हाला वेडे समजतात?
नाही वेडे नाही, याच्यामध्ये ज्यांची ज्यांची याच्यामध्ये ज्यांनी चौकशी केली, ज्यांना आदेश होता चौकशीचा, तो
मग आम्हाला वेडे समजतात का? मग तुम्ही असं कसं काय बोलताय? त्यांनी काय केले, त्याच्यात काय म्हटले त्यांनी पूर्ण सांगा.
अहो, आदेश आदेश काय दिला तेच सांगा ना तुम्ही, तेच नाही सांगत आहे, बाकीचे उत्तर देऊ राहिले.
आदेश काय केले दिलाय तो सांगा. सांगा आदेश काय आहे तुम्हाला?
ते जे आहे ते मोजणी केल्याशिवाय आपल्याला ते समजणार नाही.
साहेब एक लक्षात ठेवा, आम्ही रस्त्यावरती बसलो म्हटल्यानंतर आमचा कुठल्याही धर्माला कोणाला विरोध नाही, पण मी तुम्हाला सांगते, हा देश संविधानाने चालतो.
बरोबर.
तुम्ही जे कोणाचे जर लाड करत असाल तर ते लाड करता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला सांगते, कुठली कोणी असू द्या, कोणी तुम्हाला सांगितलं असेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या RM साहेबांना कळवा, अहवाल पाठवा तुमचा गोपनीय, काय परिस्थिती ते पाठवा आणि तातडीने मला त्याची प्रत उद्या सकाळपर्यंत द्या. जमेल का?
त्याच्यावर मोजणी करावी लागेल. आणि दुसरी गोष्ट,
तुम्ही मोजणी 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 2 मिनिटं. आता तुम्हाला अधिकृत का अनधिकृत त्याचं उत्तर द्यावं चला, नाही तिथं बसूच नका. मग मी महसूल मंत्र्यांना तिथं बोलवते, तुम्ही उठून जा इथून, चला.
एक मिनिट, एक मिनिट. बांधकाम परवानगी.
बांधकाम कोणी केलं? बांधकाम
बाबा, बाबा, एक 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 बोला.
हा, दिली.
येते. आता हा अहवाल आहे गट विकास अधिकारी पंचायत समिती दिंडोरी. कोण, तुमचं नाव काय? आता तुम्ही या कागदावरती गट नंबर तुम्हीच लिहितात, हा?
खोटं बोलता एकदम, एकदम खोटं बोलू राहिले.
326 तुम्हीच लिहितात, थांबा रे, 387 तुम्हीच लिहितात आणि मला इथं बसून वेड्यात करतात की आता गट नंबर नाही सांगता येणार. मग काय लावले तुम्ही?
त्याचा असा विषय आहे का आपण याच्यावरती हा
याच्यामध्ये गट नंबर आहे की नाही? तुम्हीच लिहिलाय ना अहवाल?
होय होय ताई, होय होय ताई,
मग तुम्ही लिहिलेला असताना माझा फक्त फार सोपा प्रश्न होता की हे जे बांधकाम झालेलं आहे ते चुकीच्या ठिकाणी झालंय की नाही?
नाही, याच्यावरती
ओ जे झालं ते हा किंवा नाही सांगा ना,
तुम्ही म्हटलंय झालंय की नाही?
हा अहवाल आपण पाठवला.
जास्त बाकीचं नको बोलू.
हा,
त्याच्यानंतर ग्राम पंचायतीच्या सरपंचाला आणि ग्रामसेवकाला नोटिसा दिल्या. त्या नोटिसामध्ये ते जे गट नंबर आहेत ते बंद झाल्याने सिटी सर्वेचा मोजमाप केलं पाहिजे असं त्यांचा.
जय श्रीराम.
काहीच सांगू नका. कारवाई कधी करणार तेवढं सांगा.
हॅलो.
तुम्हाला कोणी इथं लोक इथल्या लोकप्रतिनिधी सांगितलं असेल त्यांचं ऐकू नका.
आणि मला रस्त्यावर आणलं, तर त्यावेळेस तुम्हाला जागा मोजण्याची अडचण का नाही आली मग? त्यावेळेस जागा मोजण्याची अडचण का नाही आणि ऐका ऐका, आणि मी सर पालखेड गावामध्ये प्लॉट खरेदी केला आहे 2015ला. माझ्या सिटी सर्वेला नाव लागलेलं आहे, पण मला तेव्हापासून वेठीस धरलंय. माझं कुठलं माझं पंचायतीला नोंद सुद्धा करून नाही घेऊन राहिले आतापर्यंत. माझ्या चक्रा मारून मारून दम झाला. माझ्या या सिटी सर्वेचे उतारे दाखवतो मी, माझी नोंद का नाही टाकत ही? हं? म्हणजे यांना चुकीच्या याला यांना मोबाईल.
माझ्यासमोर दम नका देऊ. 2 मिनिटं. कोणाला मारले? शेखर साहेब, शेखर साहेब, असं चालणार नाही. नाही नाही, 2 मिनिटं. आम्ही तुमच्या खाकी वर्दीचा मी रिस्पेक्ट करते, आदर करते, पण आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिलेला खपून घेणार नाही. नाही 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 नाही. चला चला चला, ट्रॅफिक सुरळीत करून द्या, ट्रॅफिक सुरळीत करून द्या. हे कार्यकर्त्यांना चला, ट्रॅफिक सुरळीत करा. वही देश.